आमच्या महानुभाव संप्रदायाचे अत्यंत विद्वान आणि या क्षेत्रातले गाढे अभ्यासक आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय पट्टाधिष्ठित, ज्यांनी महाराष्ट्र पूर्ण दुमदुमून टाकला, गाजवला आणि ते पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे, असे आचार्य प्रवर आचार्य श्री भगवतकार संकेत बाबाजी आपल्या सेवेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि बाबांना आपल्या गावकऱ्यांच्या, आमच्या पंचकृषीच्या, आमच्या जिल्ह्याच्या वतीनं, अखिल विश्व मानव परिषदेच्या वतीनं कथा करण्यासाठी तो पूर्ण परब्रह्म परमेश्वर निश्चितच बळ देवो ही एक सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि लांबलेल्या प्रास्ताविकाला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.
ओम नमो ब्राह्मण्य देवाय गोब्राह्मण्य हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सत्य सनातन महात्मा धर्म की जय. साडे सोळाशे तीर्थस्थान की जय. चतुर्विध साधन की जय. बंधूंनो, गेल्या सतरा वर्षांपासून आपण या बारलोणी गावामध्ये ज्ञान श्रवण करत आहात आणि आपलं हे सतरावं वर्ष ना बाबा, सतरावं म्हणजे सोळा वर्ष पूर्ण झालेत आणि हे आजचं आपलं सतरावं वर्ष. तर या सतराव्या वर्षामध्ये आपण या ठिकाणी पदार्पण करीत आहात. गाव अत्यंत सुंदर आहे, प्राचीन पद्धतीचं आहे. ज्यावेळेस मी गाव बघितलं, सकाळी बाबांनी मला सांगितलं की तुला यावं लागेल. मी रात्री कीर्तनासाठी, माझं कीर्तन होतं हिंगोली जिल्ह्यामध्ये सोमठाणा या गावी कीर्तन होतं आणि मला बाबांनी सांगितलं की तुला यायचंय, तुला या ठिकाणी यायचंय, तुला सात वाजेपर्यंत पोहोचावं लागेल. मी आवेरा दादांना म्हटलं की दादा आपल्याला निघायचंय.
आणि आम्ही निघालो. सकाळी बरोबर सात वाजेला बारलोणी या गावामध्ये आम्ही पोहोचलो. गाव बघितलं, मन प्रसन्न झालं. बाबांचं सुंदर नियोजन मनाला प्रसन्न करणारं होतं. असू द्या, माणसं गरीब आहेत, माणसं गरीब आहेत, परंतु ते मनाने श्रीमंत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर जाऊ नका, त्यांच्या अवतारावर जाऊ नका, त्यांचं मन बघा. आणि ते जे मन आहे ना, ते मन मला या ठिकाणी बघायला मिळालं. सकाळ सकाळची वेळ होती, नऊ वाजलेले होते, सगळीकडे थंडी पसरलेली होती, परंतु अशा वेळेस सुद्धा ही सगळी माणसं फक्त आणि फक्त त्या परमेश्वराच्या त्या पालखीसाठी, त्या शोभायात्रेसाठी या ठिकाणी उपस्थित झालीत, एकत्रित झालीत. आणि तो भगवंताचा गजर या बारलोणी गावामध्ये करण्यात आला. कथा मी करावी आणि तुम्ही ती श्रवण करावी इतका मी मोठा नाही मायबाप. मी अत्यंत लहान आहे. माझं वय जर बघायला गेलं तर माझ्या तब्येतीला ते न शोभणार आहे. केवळ सत्तावीस वर्षाचा आहे, चांगल्या घरचा आहे, चांगले कपडे घातलेले, खाता पित्या घरचा असल्यामुळं माझ्या अवतारावर जाऊ नका. हे आमच्या दत्तराज बाबांचं, दिवाकर बाबांचं, आमच्या सरांचं हे प्रेम आहे. बाबांना मी सांगितलं, दत्तराज बाबांना, बाबा येतोय तुमच्या परिसरामध्ये. जसं जसं एखाद्या आईला आपल्या लेकराचं कौतुक असतं, तसं आमचे दत्तराज बाबा धावत पळत या ठिकाणी आले की लेकरू कसं बोलतं, बोबडं बोलतं का चांगलं बोलतं बघू तर खरं. आणि ते कसंही बोललं तरी त्या आईला कौतुक असतं. अगदी तशाच पद्धतीने या दोन्ही आचार्यांनी या लेकराला या आसनावर बसवलंय. आता थोड्या वेळापूर्वी आमचे सर म्हटले की अमुक अमुक बाबा म्हटले की देवाचं जे आसन असतं त्याच्यापेक्षा उंच आसन असू नये, असं त्यावेळेस म्हटले होते म्हटले ते. त्यावर मी एक क्षणभर विचार केला, तुमचं लेकरू तुमच्या अंगावर जर बसलं तर तुम्हाला असं वाटतं की हा माझ्या अंगावर बसला असं वाटतं का तुम्हाला? नाही वाटत ना. आणि असं वाटूही नाही, कारण ते त्याचं ते आपलं लेकरू आहे. आपण तर सगळे परमेश्वराचे लेकर आहोत, सगळे परमेश्वराचे लेकर आहोत. आणि म्हणून ही जी कथा आहे, ही कथा मी आपल्याला सर्वांना या ठिकाणी सांगणार आहे. परंतु ही जी कथा आहे, ही कथा ही माझी नाही, हे जे शब्द आहेत हे तोडके मोडके शब्द श्री गुरु प्रसन्नतेने मला जे प्राप्त झालेले आहेत ते शब्द मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. बोलताना माझ्याकडून बऱ्याच चुकाही होणार आहेत, सात दिवस तुम्हाला मला सहन करावं लागणार आहे, परंतु तरी सुद्धा उदार अंतःकरणाने तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात आणि तुम्ही ते स्वीकारणार आहात. तुमच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, तो आनंद मला सांगतोय. कारण माणसाच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे ना, हा आनंद त्याच्या मनामध्ये काय चालू आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एका सुभाषितकारांनी फार सुंदर वर्णन केले. आकारे रिंगते गत्या चेष्टा नच भासते, नेत्रवक्त्र विकारेन अंतर बहिर लक्षते गता. तो कसा बोलतो, तो कसा चालतो याच्यावरनं तुम्ही त्याची परख करू शकत नाही. त्याच्या अंतःकरणामध्ये काय आहे हे जर तुम्हाला जर तपासायचं तपासायचं असेल ना, तर तुम्हाला त्याच्या डोळ्यांकडे बघावं लागेल. त्याचे डोळे तुम्ही तपासा. बघा तुम्ही पोलिसांना चोर पकडायचा असतो, ते काय करतात तो काय करतात पोलीस काय करतात, फक्त नजर तपासतात. आणि ती नजर आपल्याला तपासायची आहे. ती नजर मी तुमची बघितली, त्या नजरेमध्ये भगवंताविषयी असलेलं ओसंडून वाहणारं प्रेम मला या ठिकाणी दिसलं. आणि तेच प्रेम गेल्या सतरा वर्षांपासून हा भव्य दिव्य असा हा सोहळा या ठिकाणी संपन्न करतोय. आमच्या आदरणीय श्री दिवाकर बाबांना त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही सर्वजण उभे आहात, मला याचा अत्यंत आनंद वाटला. मंदिर साधं आहे, दगडी आहे, जुनी आहे, जुनी इमारत आहे, परंतु या ठिकाणी हा जो ज्ञानाचा जो वारसा आहे ना, हा जुना आहे, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून हा ज्ञानाचा वारसा आपण सर्वजण जपणार आहात, आपण जपत आहात. मग कथा का श्रवण करावी? तर कथेने माणसाची व्यथा दूर होत असते. बघा तुम्ही, कथेमुळे काय होतं, माणसाची व्यथा दूर होते. अनेक कथा आहेत, अनेक कथा आहेत. एखादी मुलगी माहेरी जाते, माहेरी, आणि ती माहेरी गेल्यानंतर सासरी घडलेला प्रकार सगळं आई त्या आईला सांगत असते की आई, मी आता माझं लग्न झालं एक दोन चार सात आठ महिन्यापूर्वी, आणि ते लग्न झाल्यानंतर मी आता इकडे आले, परंतु मला असं झालं तसं झालं, नवरा त्रास देतो, दारू पितो वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी. ही काय आहे? ही व्यथा आहे. याला कथा कसं म्हणता येईल?
आणि ही कथा, ही व्यथा श्रवण केल्यानंतर आनंद होतो का? आईला आनंद होतो का? नाही होत, दुःखच होतं. परंतु परमेश्वराची कथा अशी आहे, ती कथा जर आपण श्रवण केली तर आपल्याला आनंद होत असतो. गेल्या सतरा वर्षांपासून आपण कथा श्रवण करत आहात. एखादा चित्रपट मोबाईल याला मोबाईलला बघितला, टीव्हीला आला, तर तो टीव्हीला आलेला चित्रपट एकदा बघितल्यानंतर आम्हाला गोड वाटतो, दुसऱ्यांदा अजून त्याच्यातला थोडासा गोडवा कमी होतो, अजून तिसऱ्यांदा बघा अजून गोडवा कमी होतो, चौथ्यांदा ज्यावेळेस मुलगा रिमोट हातामध्ये घेतो, टीव्ही लावलेला आहे, आपण त्या मुलाला रागवत असतोय, बंद करते, बस कर आता, किती वेळेस एकच चित्रपट बघतो, बंद करते का? कारण त्यामध्ये व्यथा आहे, त्या सगळ्या व्यथा आहेत आणि त्या व्यथा आपण बघून बघून थकलेलो असतो. आपल्या जीवनात सुद्धा तेच चालू असतं. परंतु परमेश्वराची कथा आहे आणि त्या कथेमध्ये आणि आपल्या मानवी व्यथेमध्ये फार मोठा फरक आहे. ही कथा जर श्रवण केली तर सगळी सगळी पाप नाहीशी होतात, धुतल्या जातात. आणि म्हणून भगवंताची कथा श्रवण केली पाहिजे. हे कथेचं महत्व आहे. मग कथा अनेक प्रकारच्या आहेत, अनेक देवी देवतेंच्या पण कथा आहेत. मग श्रीमद भागवताचं असं काय महात्म्य आहे? श्रीमद भागवत कथेचं असं काय महात्म्य आहे की आम्ही ते श्रवण करावं? तर श्रीमद भागवताचं जे महात्म्य आहे हे आमच्या आचार्य प्रवर भोसे निवासी प्रचार मंत्री बाबांनी आपल्याला सर्वांना सांगितलंच. इतर ज्या कथा असतात या जिवंत माणसाला जिवंत करतात. इतर ज्या कथा आहेत त्या जिवंताला जिवंतच ठेवतात, त्याला त्याच्यात काही फरक पडत नाही. परंतु श्रीमद भागवतामध्ये असं महत्व आहे की ते मेलेल्या मेलेल्याला सुद्धा जिवंत करण्याची ताकद त्या श्रीमद भागवत कथेमध्ये आहे. आणि म्हणून श्रीमद भागवत कथा ही श्रवण केली पाहिजे, असं या भागवताचं महात्म्य आहे. मग परमेश्वराचं स्वरूप कसं आहे, या स्वरूपापासून कथेला प्रारंभ होतो. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.
तीन प्रकारे परमेश्वराच्या स्वरूपाचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. सत, चित आणि आनंद. परमेश्वर कसा आहे? सच्चितानंद. सत म्हणजे सत्य. मग सत्य कोणतं सत्य? जे सत्य कधीच बदलत नाही त्याला सत्य असं म्हणतात. असत्य जे बदलत असतं, क्षणाक्षणाला बदलत असतं. सत्य कधीच बदलत नाही. सत्यामध्ये फार मोठी ताकद आहे, फार मोठी ताकद आहे, ते असत्यामध्ये नाही. आणि असत्य एकदा माणूस बोलला की ते परत परत बोलत जातो. आणि एक असत्य लपविण्यासाठी त्याला दुसरं असत्य पुढे करावं लागतं. हे त्या असत्यामधला तो प्रभाव आहे, तो वाईट प्रभाव आहे. तुम्ही एक खोटं बोला, तुम्हाला जर कोणी विचारलं कुठे आहात, तुम्ही कुठे असता? घरामध्ये असता. घरामध्ये असल्यानंतर आता तुम्हाला जायचंय, तुमचा मित्र तुम्हाला बोलवतोय, अरे चल ये पटकन, लग्नाला उशीर होतोय, आपल्याला कुर्डवाडीला जायचंय. तुम्ही त्या ठिकाणी सांगता हो हो एक बस पाच मिनिटं मी गाडीवरच बसतोय. आपली आंघोळ पण झालेली नसते हो. परत दहा मिनिटात त्याचा फोन येतो, अरे चल ना काय करतोय? आपण सांगतो की बस एक दोन मिनिटं, दोन मिनिटात तुझ्यापर्यंत पोहोचतो. ज्यावेळेस आपण हे असत्य त्याला सांगतो ना, त्यावेळेस आपण गाडीवर नेमके बसत असतो. म्हणजे आपल्याला एक असत्य लपविण्यासाठी कितीतरी असत्यांना जन्म द्यावा लागतो. परंतु परमेश्वर तसा नाहीये, परमेश्वराचं स्वरूप तसं नाहीये. परमेश्वर हा सत्य आहे. सत चित, चित म्हणजे ज्ञान. मग कोणतं ज्ञान? अनेक प्रकारचे ज्ञान आहे. ज्ञान म्हणजे परमेश्वरीय ज्ञान, त्याच्या स्वरूपाचं ज्ञान, त्याच्या गाभ्याचं ज्ञान. आणि आनंद म्हणजे परमेश्वरीय आनंद. आमचा आनंद वेगळा असतो. कोणीतरी एखादा रस्त्याने ठेच लागून पडला की आम्हाला आनंद होत असतो, होतो की नाही? असं आहे. आपला आनंद आसुरी आनंद असतो. एखाद्याच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला की आपल्याला आनंद होतो की बरं झालं, त्याला तसंच पाहिजे होतं, खूप उड्या मारत होता.
आहे का नाही? याला आसुरी आनंद म्हणतात. दुसऱ्याच्या दुःखामध्ये आनंद शोधणे तो आसुरी आनंद आहे. परंतु परमेश्वराच मात्र असं नाही. परमेश्वर हा परमेश्वराचा आनंद वेगळा आहे आणि तो आनंद या जीवात्म्याला देण्यासाठी त्या परमेश्वराने या संपूर्ण सृष्टीची रचना माये करवी करविलेली आहे. असा जो परमेश्वर आहे, या परमेश्वराचं जे ज्ञान आहे हे जर आपण श्रवण केलं तर काय होईल? तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम. तीन प्रकारचे ताप माणसाच्या ठिकाणी असतात, एक अधिदैविक, एक अधिभौतिक आणि एक आध्यात्मिक. या तिघही प्रकारच्या तापातनं जर मुक्ती देणारा जर कोणी असेल तर ते तो म्हणजे परमेश्वर आहे. आणि म्हणून त्या परमेश्वराचं जे शास्त्र आहे, जे ज्ञान आहे, ते आपल्याला श्रवण करावं लागेल. मग त्या ज्ञानापर्यंत पोहोचविण्याचं काम कोण करतं? तर ते गुरु करत असतात. गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताए, कबीरा गोविंद दियो बताए. गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलहारी गुरु आपणे गोविंद दियो बताए. आजचा कथेचा आपला पहिला दिवस आहे, थोडंफार खालीवर होऊ शकतं, कारण कसं असतं, नवीन संसार जर सुरू झाला तर सुनबाई नवीन असते, मग तिच्याकडून कधीतरी मीठ जास्त होतं, कधी मिरचीच कमी होते, असं होतं. ते ते एकदा रुळल्यानंतर मग ती तुम्हाला बी काही बोलू देत नाही. ती तुम्हाला म्हणते, सासूबाई तुम्ही आता गपचूप बसा, मी बरोबर.